काय रे, हा चांगली झोप लागलेली, कशाला उठवलं रे? किती वाजल्यात बघ बरं.
12
अरे चल चल, आपलं वसूल जायचं ना, तर मारी बाईले मार. चल.
वसुली कोण देत पण नाही, घेऊन काय फायदा?
अरे जाऊ तरी पण बाबा, नाही ले मारण. काय सांडलंय बघ सध्या तिथं.
आईला उचल.
ए, ह्याला घे घे घे, ह्याला घे.
अरे भाई,
ए गाडी घ्या, गाडी घ्या, गाडी घ्या पहिली.
धंडोला उचल आपलं.
काय मारी बाय, आता तरी टाकत तिथचं पेट्रोल.
आयला शोरूम पासन आणल्यापासन तर हाय तशी गाडी आहे मोकळी, अजून ढकलताय मारी बाई, एवढं चिंगूस आहे.
मारे बाई, टाका तरी तिथचं तरी.
काय करतो तुमच्या आईला? पेट्रोल किती झालं इथं? पेट्रोल किती महाग झालंय.
किती?
पहिलं 30चं टाकायचं पेट्रोल, आता 30चं टाकलं की पेट्रोल पंपाच्या बाहेर पण निघाना झाली गाडी. 100 रुपये लिटर पेट्रोल झालं आहे गेलं नो.
100 रुपये?
100.
तुम्ही इथं काय करायला लागला? वसुलीला नाही गेले तुम्ही? वसुलीला कोण जाणार? मी जाणार का?
मारे
हा, मी जाणार का?
नाही मारी बाई,
नाही मारे,
अरे तुम्हाला कशाला ठेवले मी इथं?
नाही नाही मारी बाई, जातो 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 मारी बाई.
जातो आम्ही. सॉरी भाई, सॉरी मारे भाई, सॉरी. टाकला टाकला चला. थोडा भाई, थोडा भाई,
ए, आइंदा से मेरे खिलाफ बगावत की काट डालेगा.
हे भाडे
कोण म्हणलं रे? हा,
कोण म्हणलं रे? हा
ठीक आहे भाड्या.
चले हप्ता दे, चल कट कर.
क्या मारे भाई? भैया, हमारा धंधा जरा मंदा चल रहा है अभी.
ए, याला हप्ता जेव्हा पण मागायला येतो, याचा धंदा मंदा कसा होतोय रे?
काय माहित.
काय माहिती बाबा.
पुढच्या वेळेस तू जर हप्ता टायमावर नाही दिला ना तर मंदा सोबत तुला धंद्यावरच बसवतो. मग म्हण, धंदा मंदा चल रहा है, धंदा मंदा. चल ए, हप्ता दे, चल.
रुको भैया, रुको.
ह्याला का भिकारी भिकारी दिसतोय का रे आपण? भैया साले, हा? रोय, थांब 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 थांब.
बंडल आहे वाटतं, बंडल आहे, थांब.
काढ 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 काढ.
बंडल बंडल.
हे काय? हं? चल चल चले चल.
साले ने जिंदगी भर की कमाई लेके चले गया. इसको कुछ ना कुछ अब इसका करना पड़ेगा. इसको बड़ा आदमी होके दिखाऊंगा. ये मारे भाई को दिखाऊंगा.
घातली धंद्याची लय वाट लागलेली. मारीहून मला दाऊद बनायचे, कधी बनणार राव? काहीतरी विचार करायला पाहिजे. काय म्हणतो राव भट?
चिरुडी उडी
कवा उडा तोता उडा कबूतर
पोपट उडा
मय सोडी, मय सोडली.
उडा मै सोडते.
म्हैसुडी म्हैसुडची.
काय घालं ना तुम्हाला कशासाठी ठेवलं इथे? हा, कशासाठी बिर्याणी खाता माझी, सगळं खाता आणि चिल उडी कवा उडी खेळायला ठेवलंय का तुम्हाला?
काय झालं मारे भाई?
अरे धंद्याचा विचार करा काहीतरी, धंद्याचा विचार करा.
आईला मारे बाई धंदा चालू केला होय, आम्हाला सांगितलं पण नाही.
मारे भाई रेट किती आहे? 50 का 100?
ए मारे बाई एवढे महाग नाही ठेवणार, 25 रुपये असेल.
25 रुपये.
गरीबो का मसिया.
आई घाले, मला धंद्यावर बसवाय निघालेत. अरे वसुली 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 बरोबर काहीतरी विचार करा वसुलीचं. आई घालं ना असं राहिलं ना ते तिथे भीक मागावं लागणार आपल्याला काय महिन्यात. काहीतरी विचार करा.
मारे भाई, मारे भाई, माझ्यापाशी एक आयडिया आहे.
माझ्याकडे तर एअरटेल आहे,
आई जवळवर ते नाही मारी भाई, माझ्यापाशी एक प्लॅन आहे.
मला का मारले
प्लॅन आहे.
हा,
सांग बरं काय प्लॅन आहे तुझ्याकडं?
आपण रात्रीच्या बस्तीवर जेवायला ठेवू बिर्याणी, दारू बिरू फुल पोट भरून चारायचं.
अरे ह्याच्यात कुठं आपला फायदा, ह्याच्यात तर आपला घाटा झाला ना.
अहो मारी बाय, ऐकून तरी घ्या पहिलं. आपला पहाटे 4 वाजता वासायचं, आपलं बाथरूम पाशी खुर्ची टाकू.
बोल बोल, काय बोलायचंय?
ज्याला ढेरी आहे त्याकडनं 20 रुपये एक्स्ट्रा आणि ज्याला ढेरी नाही त्याला 10 रुपये.
च्या आईला इतका हागरा आयडिया कुठून आणता रे तुम्ही? तू जर परत असला आयडिया आणला ना तुला पोट भरून जेवून तुझ्या हागायच्या जागेवरच वेल्डिंग मारतो. आणि तू जर दारूचा विषय काढला ना 4-5 बियर पाजून तुझ्या नळाला पण वेल्डिंग मारतो. च्या आईला इतका हागरा आयडिया, कसले पंटर येत राव हे.
न न
हे
ओ मारे बाई
अय, अय, इकडे आहे गाल्या मारे तू आहे का मी आहे? हा मी पुढे चालाय पाहिजे, मागं हो, चल
हा मारे बाय.
चल. अरे थांब हा.
हा
त्या नेहरू नगरच्या सिग्नलच्या साईडला मोकळी जमीन आहे, ते कोणती जमीन आहे?
येचे येचे.
यच्चे यच्चे.
याचे मारी बाई त्याच्यावर कब्जा मारावं म्हणतोय.
हा हा,
हा, काय करायचं मग?
पोलीस एवढा मोठा बांबू बोचा सारख्या हडपसरचं ते पण.
नको नको, बारके पोरं क्रिकेट खेळते तिथं, बारक्या पोरांच्या याच्यावर नाही मारत मारी बाई कब्जा.
हा,
चला आपलं.
अरे मारे बाई
अंधा है क्या लौड़े?
हाँ
किसको गाली देता है बे?
तेरे को पता है क्या?
मारे बाई गाली. हाँ
गाली
तेरे को मालूम है क्या मैं किसका आदमी है? हाँ?
किसका आदमी है रे?
मेरे को.
कौन से तो औरत करेगा.
कौन सी औरत है रे तेरी?
अरे औरत नहीं भाई, बीजा भाई का आदमी है मैं.
बीजा भाई, ये बीजा भाई कौन?
कौन है तेरा बीजा भाई?
जा तेरे बीजा भाई को बोल. चल, मार, मार, चल, चाले निकल भाग.
बीजा भाई, बीजा भाई, मला त्या मारीन लय हाणलंय.
परत मारलं मारीन तुला?
हा, परत मारलं.
त्याला त्या मारीचे लय झाले नाटके. थांब, संध्याकाळी त्याच्यासोबत मीटिंग फिक्स कर, दाखवतोच मारीला बीजा भाई पण कोण नाही.
हा, बरं ठीक आहे.
चल लवकर त्याला फोन कर.
बरं कर.
मारी भाई, मारी भाई, फोन वाजताय.
मारे भाई, मारे भाई, मारे भाई, Phone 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 phone.
मारी भाई, फोन वाजताय. Phone phone phone.
कोण आहे रे?
बीजा बीजा.
बोल बीजा. काय कोलंबस बोलतोय? बार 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 सांग तुझ्या बीजाला मारे आएगा शाम में. हाँ, अपना फंटोर लेके आएगा.
मारे भाई जरा हळू ना.
ठीक आहे ठीक. बीजाने बोलवलंय संध्याकाळी आपल्याला मीटिंगला.
हा.
बघू काय म्हणतंय. जास्त बोलला तर तिथंच टिकटॉकच्या गन्नी उडवू त्याला. पाप्याकून गन पण आणलेली आहे टिकटॉकची.
नकली येते मारे भाई पण.
चाल. अरे तुला माहित आहे, याला माहित आहे, त्या बीजाला थोडी माहित आहे.
हा ते पण आहे.
हा चाल.
चला.
ए आंबे मारी, चेकिंग करू दे मला. बीरा भाई, बीजा भाई, मारी ने गन लेके आया है.
हो तिकडे साईडला चल. माझी गन पकडली, ते गन घेऊन आला. हो चल चल.
हा मार.
बीजा को सीधा बात करेगा मारी.
ए ए बस मारी इथं,
मारी आणि इथं बसणार. अरे मारी जावा आगायला पण जातो ना, याच्यापेक्षा पण मोठ्या जाग्यात आगाय जातो. आणि तो मारीला इथं बसवणार.
बस केळ्या खाली. 2-3 कुत्र्यांचा मर्डर केला तर स्वतःला भाई समजायला लागला काय? बस खाली.
हा बसणार. अरे इथंच बसणार. बसा रे.
ए तू पण बस ना खाली.
बोल बोल बीजा, कशाला बोलवलंय मला इथे?
तू माझ्या माणसाला का मारलं?
तू याच्यासोबत लग्न केलंय का? तू याची बाई आहे? हा आता तो माणूस आहे होय.
अरे माझा माणूस नाही, माझा डावा हात आहे तो, डावा हात, कळलं का?
धावात मग तुला तर पाण्याची गरजच पडत नसेल. तेव्हा रोज सकाळी येतोय.
आयला उचकाय लागलं रे आपल्याला.
काय मारी भाई, आपल्या एरियात आणून आपली हट्टाई करायला लागले ती.
काय ना मारीच्या या.
मारी बाई कोणी बघितलं नाही ना?
नाही.
नाही नाही.
बोर बोर काय मुद्द्याचं बोल चल.
तू माझ्या माणसाला का मारलं?
तुझा माणूस आहे ते, तू त्याची बाई आहे, ते नंतर बघू. काय धंद्याचं बोलायचं असं बोल, नाहीतर मारी चालला इथून लगेच.
बोल बोल, मुद्द्याचं बोल.
किती कमवतो तू दिवसाला? बस्तीवाल्यांना धमकून आणि टापऱ्यावाल्यांना धमकून कमवतो किती तू दिवसाला?
अरे कमवायचं काय आपल्याला, फक्त दिवसातून एक चाय, दोन सिगरेट, आपल्या पंटर लोकांचा नाश्ता आणि गाडीत 50चं पेट्रोल आलं, बास झालं, याच्यातच खुश आहे आपण.
मारी बाय, गाडीत तुम्ही कधी पेट्रोल टाकता का? हा?
अरे 50चा सोड, 30चं सुद्धा टाकत नाही.
अरे 30चं द्या सोडून 10चं टाकायची लायकी आहे का? हा? ढकलाय लावतो, ढकलाय.
अरे अरे कुठेतरी ठेवा रे, नुसतं काढत फिरता माझे. अरे कसले जमा केले मी पंटर.
मारी, हे विषय दे सोडून. आज तू 10 रुपयामध्ये खेळतोस, उद्या 50 रुपयामध्ये खेळशील.
50 रुपये?
आपल्यासाठी काम कर, काय कमी पडणार नाही तुला.
50 रुपये इतके कमी घेणार का मारी? मारी इतके कमी घेणार का? 50 रुपये नाही, 30 रुपयापेक्षा 1 रुपये कमी घेणार नाही. घेत असशील तर सांग, तवाच करणार काम.
जास्त बी घेणार नाही भाऊ.
हा.
बरं चल, दिले 30 रुपये.
काम काय?
काम काय नाही बघ भाई, काम फक्त विमल सप्लाय करायचा. करशील का सांग?
मारी भाई को भाई विमल से सख्त नफरत है.
मारी गाईच्या सप्लाय करू शकतो, पण मारी विमल सप्लाय कधीच करणार नाही, कधीच नाही.
सिगरेट भी करू शकतो,
ए पंचवीस विमल कुणाचं पडलं रे?
ए माझं,
मारी भाई नाही, मारी भाई नाही.
ए यार माझं आहे ना, अरे राव, तुमच्या आई.
मारी भाई नाही, नाही मारी भाई, मारी भाई नाही, मारी भाई.
तुझ्या आई. हा, तर बोल, काय बोलत होता तू? बोल. विमलचा सप्लाय मारी अजिबात करणार नाही, विमल पेक्षा सक्त नफरत आहे मारी.
जाऊन दे मारी, विमल सप्लाय नको करू. आटानेवाल्या गोळ्या सप्लाय करतो का? लेमन गोळ्या?
हा, लेमन गोळ्या सप्लाय करतो.
बर ठीक आहे, चालतंय.
चल डील मग, उद्या येऊन त्या हवेलीवर माल उचलन.
हा चालतंय.
गाईस चला चल येऊ.
चला चला.
काय बीजा भाई, त्याने मला हाणलंय आणि तुम्ही त्याला तसंच सोडून दिलं.
अरे तू तर आपली गांड, आपलं जानच, तू तर आपली जान.
मग त्याला आता तुम्ही तर त्याच्यासोबत हात मिळवलाय की त्याला तसंच सोडून दिलं, त्याच्यासोबत डील केली तुम्ही तर.
अरे बीजा भाई लय खतरनाक आहे. बीजा भाई उडत्या पाखरांचे पंख मोजतो. बघ त्या मारीच्या कशा गाडीमध्ये पाचूट चारतो का नाही.
ठीक आहे.
बीजाने म्हणला फोन आलता सकाळी बीजाचा, आज डिलिव्हरी जरा जास्त आहे. चला मग बीजा काय म्हणतो,
निवांत आहे.
कुठे आहे माल?
हाय की माल, हाय की. दे रे माल दे. अरे एवढा मोठा माल
लेच मारले वाटतं.
पकड.
मार भाई. अरे
बीजा, मी तुझ्या कामाने खुश होऊन तुझ्यासाठी मोबाईल गिफ्ट आणलाय.
हा का? अरे वा डार्लिंग.
चल येऊ का?
हा माल सांभाळून घेऊन जा, भरपूर जागेवर डिलिव्हरी मारायची. अंड्यावालीची टपरी, काळूरामची टपरी, प्रतापची टपरी, अंड्यावालीची टपरी, काळूरामची टपरी, प्रतापची टपरी, या सगळ्या टपरीवर माल सप्लाय करायचं आहे.
हाँ,
काम झालं पाहिजे बघ. तुला माहिती आहे का त्याच्यामध्ये काय आहे?
संत्रा गोळ्या.
संत्र्या गोळ्या नाहीत आणि लेमन गोळ्या पण नाहीत त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये विमल आहे, विमल.
विमले होय.
हा त्याने तुला मारलंय ना, बघ आता आपण त्याचा बदला कसा घेतो.
हा.
मारे बघ आता कसा फसतोय, चांगला घोडाच लागतो बघ त्याला आता.
थांबे. चल चल.
क्या होगा साहब? हाँ
क्या मारी, पहचाना क्या?
अरे भाई ये तो पहचाने जैसे लग रहा है. इसको किधर तो देखा है.
मेरे को तो लग रहा है टपरी वाला है वो, अपन उसको लूटा था.
बरोबर, वही टपरी वाला हूँ मैं. क्या मारी, अभी वसूली करने का छोड़ दिया ना, अभी विमल का धंधा चालू किया है क्या?
क्या विमल?
विमल का धंधा?
ह्याला कोणी सांगितलं विमलचं? आपण तर लेमन गोळ्या सप्लाय करतोय.
हाँ भाई, लेमन गोळ्या है बघा.
बघा साहेब. साहेब हाँ,
तलाशी लेन दे, तलाशी लेन दे सर.
हाँ ले घ्या भाई घ्या.
लेकिन रुको साहेब, तलाशी लेने के पहले तुमको बताया किसने? ये झूठी खबर तुमको दी किसने?
हाँ वो बोलो.
बताया किसने? झूठी खबर दी किसने?
बोल लो कोणी नहीं.
याला खोटी सांगा साहेब तुम्हाला हे
बॅट.
कोणी सांगितलं साहेब तुम्हाला ते?
साहेब कोणी सांग?
म्या सांगितलं, म्या सांगितलं म्या.
बीजा, बीजा तू
गद्दारी केली.
गद्दारी केली बीजा, तू आपल्या सोबत मारी सोबत गद्दारी केली.
अरे कसली गद्दारी, तू माझ्या माणसाला आणलं ना त्यामुळे ही गद्दारी झाली.
अरे मग तू त्याच्यासोबत लग्न कशाला केले? ते तुझा माणूस आहे,
हा
ए, तुमची रामकथा घरी, मला
मला काय माहिती.
हो थांबा साहेब, थांबा.
तलाशी घेऊ दे,
साहेब 2 मिनिटं थांबा जरा.
आप्या कोलंबस तुला म्हटलं होतं का नाही पाचोड घालणार आपण, घातलं का नाही?
घातला.
साहेब चेक करा, चेक करा.
चेक करू दे.
करा साहेब, करा चेक.
करा, बिंदास करा.
थांब थांब थांब, कट कर.
हे काय मारी?
साहेब, लेमन गोळ्या आहेत त्याच्यात.
थांब बघू.
हा, करा करा, चेक करा.
अरे, ह्याच्यात तर काहीच नाही.
अरे कोलंबस, अरे ह्याच्यातला विमल कुठे गेला? मी माझ्या हाताने टाकला होता विमल.
बघितला का साहेब, आरोपी स्वतः तोंडाने कबूल करतोय त्याचा गुन्हा.
अहो नाही साहेब. मारी, अरे ह्याच्यातला विमल कुठे गेला?
थांबा साहेब, थांबा.
बीजा, तू काय स्वतःला लईच हुशार समजतो का रे? मारीला धोका देणार, काट डालेगा. हे जे गिफ्ट आहे ना, ह्याच्यातच सगळं रेकॉर्ड होत होतं तुझं. पलपलची खबर होती तुझी माझ्याकड. घेऊन जावा साहेब याला, घेऊन जा, घेऊन जावा त्याच्या माणसाला पण. ए, एवढा काय विचार करायला लागला?
मारी बाई, मी ते विचार करतोय, त्या पोत्यातले विमल कुठे गेले?
हा, ते मी पण तेच विचार करतोय बाबा.
अरे 50-50 रुपये MIDCतल्या कॅन्टीन वाल्यांना देऊन टाकले का मी ते.
पैसे?
मग पैसे कुठे आहेत?
पैसे आहेत आपल्याकडे. इलाका आपण का, कानून आपण का, काट डालेगा. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.
शेअर करा.
आणि या दांडक्याने घंटा दाबा, घंटा.